वंदामी भंतेजी.
हां
मी असं ऐकलो आहे की <clears throat> पुरुषच सम्यक संबुद्ध होतात आणि महिला सम्यक संबु संबुद्ध होत नाही. मला थोडंसं मार्गदर्शन करा बा या बाबतीत.
ठीक आहे. तर तुमचा प्रश्न असाच आहे ना की जे सम्यक संबुद्ध होतात ते पुरुष पुरुषच सम्यक संबुद्ध झाले आजपर्यंत, महिला कोणी सम्यक संबुद्ध नाही झाले, असंच आहे ना तुमचा प्रश्न?
हो हो. हां. हो, हाच प्रश्न आहे माझा.
तर ठीक आहे, चांगला प्रश्न आहे. तर बरोबर आहे तुम्ही ऐकलेलं, कारण आजपर्यंत जेवढे सम्यक संबुद्ध झाले ते सगळे पुरुषच झाले, महिला नाही. ह्याचा अर्थ महिलांना कमी लेखायचं कारण नाही. त्यामागं काय कारण आहे असेल, कोणी बोधिसत्व आणि सम्यक संबुद्ध हे पुरुष होतात, महिला श्रोतापन्न बनू शकतात, सकृदागामी बनू शकतात, अनागामी बनू शकतात आणि अरहंत पण बनू शकतात. पण बोधिसत्व आणि सम्यक संबुद्ध हे फक्त पुरुषच बनतात. कोणी व्यक्ती बोधिसत्व कसा बनतो आणि कोणी महिला सुद्धा, समजा एखादी महिला आहे आणि त्या महिलेला महिलेच्या मनात विचारले की आपणही सम्यक संबुद्ध बनावा अशी जर इच्छा आली तर होऊ शकतं. पण कसं, त्या महिलेला आधी संकल्प करावा लागतो की भविष्यात होणाऱ्या सम्यक संबुद्धाच्या काळात मला पुरुष जन्म मिळावा, मी पुरुष म्हणून जन्मावं, मनुष्य लोकांमध्ये जन्मावा आणि पुरुष म्हणून, असा संकल्प करावा लागेल त्या महिलेला. आणि जर तो संकल्प खरोखर फलीभूत झाला, भविष्यात कोणा ना कोणा बुद्धाच्या काळात जर ती महिला पुरुष म्हणून जन्म झाला, पुरुष म्हणून जन्म झाला, पुरुष झाली, तर तेव्हा तो पुरुष आहे. मग तो पुरुष त्या सम्यक संबुद्धासमोर जाऊन व-, वन-, वंदन करून विनंती करू शकतो की भगवान मला सुद्धा आपल्यासारखा सम्यक संबुद्ध बनायचं आहे. तर तेव्हा ते कोणीही व्यक्ती जर असं म्हणाला बुद्धांना की मला सम्यक संबुद्ध बनायचं आहे आपल्यासारखा, तर बुद्ध त्याच्यातली क्षमता पाहतात. सगळ्यात पहिले तो पुरुष आहे ना हे पाहतात. कोणी महिला किंवा कोणी तृतीयपंथी जर बुद्धाला म्हणतात की मला सुद्धा तुमच्यासारखं सम्यक संबुद्ध बनायचे, तर नाही, तिथे बुद्ध काही नाही म्हणत, फक्त स्माईल करून थांबतात, त्यांना काही नाही म्हणत. जो कोणी अशी याचना करायची आहे तो पुरुष असला पाहिजे. तर पूर्वजन्मात महिला असलीच आहे, पण आता तो पुरुष असला पाहिजे. कोणी महिलेला सम्यक संबुद्ध बनायचा असेल, समजतं ना तुम्हाला की त्यांनी हे विचारलं पाहिजे, सम्यक सम कोणी महिला संकल्प केला पाहिजे की भविष्यात होणाऱ्या बुद्धाच्या काळात मला मी पुरुष म्हणून जन्म घ्यावा, मनुष्य लोकांमध्ये मला पुरुष योनीत जन्म व्हावा. आणि मग तो पुरुष बुद्धासमोर येऊन विनंती करेल की मला सम्यक मला आपल्यासारखा सम्यक संबुद्ध बनायचे. मग बुद्ध पाहतात हा पुरुष आहे, मग पुन्हा पाहतात हा पुरुष आहे, पण आत्ता ह्या क्षणी हा आठही ध्यानामध्ये पारंगत आहे का? ध्यानाची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या आठही अवस्थामध्ये परिपर परिपूर्ण आहे का, परिपक्व आहे का पाहतात. जर असेल, आणखी एक गोष्ट, हा या जन्मात अरहंत होण्याची याची क्षमता आहे का या पुरुषाची? पहिली गोष्ट, तो पुरुष असला पाहिजे. नंबर दोन, यावेळेस तो आठही ध्यानात पारंगत असला पाहिजे. नंबर तीन, याच जन्मात अरहंत होण्याची त्याची क्षमता असली पाहिजे. हे तीन. आणि आणखी पण काही अशा गोष्टी आहेत, त्या सगळं तपासून पाहतात. ही क्षमता आहे का, ही क्षमता आहे का, ही क्षमता आहे का, हे सगळं तपासून पाहतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर त्या पुरुषामध्ये असतील तर तेव्हा ते सम्यक संबुद्ध म्हणतात, घोषणा करतात की ध्रुवंग बुद्धंग भविष्यसी, ध्रुवंग बुद्धंग भविष्यसी, ध्रुवंग बुद्धंग भविष्यसी, असं तीन वेळा म्हणतात. म्हणजे तो निश्चितच बुद्ध होशील, तो निश्चितच बुद्ध होशील, तो निश्चित बुद्ध होशील. आणि कालावधी पण सांगतात, एवढ्या एवढ्या कालावधीनंतर, एवढ्या एवढ्या असंख्य कल्पानंतर तो सम्यक संबुद्ध होशील म्हणून. आणि तेव्हापासून तो व्यक्ती बोधिसत्व म्हणवला जातो. ज्या व्यक्तीला बुद्ध आशीर्वाद देतात तेव्हापासून तो व्यक्ती सम्यक संबुद्ध बनेपर्यंत बोधिसत्व. तर बोधिसत्व आणि सम्यक संबुद्ध हे फक्त पुरुषच बनतात. पुरुष असताना महिला श्रोतापन्न बनू शकतात, सकदागामी बनू शकतात, अनागामी बनू शकतात, अरहंत बनू शकतात. महिला असतानाच, महिला असताना ते बनू शकतात. पण कोण्या महिलेला सम्यक संबुद्ध बनायचा असेल तर आधी पुरुष बनावं लागेल. कोणा ना कोण्या जन्मात बुद्धांच्या काळामध्ये पुरुष म्हणून जन्म घ्यावा लागेल आणि मग असं होतं. तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. महिलांना कमी लागेल तर महिला अरहंत बनू शकतात, पण बोधिसत्व किंवा सम्यक संबुद्ध बनायचं असेल तर ते फक्त पुरुषच. ठीक आहे. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो. तुम्ही प्रश्न विचारा, चांगली गोष्ट आहे. आणखी पण काही प्रश्न असतील तुमच्याकडे किंवा आणखी कोणाकडे तर ते पण निसंकोचपणे विचारू शकतात. प्रश्न विचारायचं कारण फक्त सत्य जाणून घेणं हेच असलं पाहिजे. तर तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो. तुमच्या सर्वांच्या मनात धम्माबद्दल खूप श्रद्धा उत्पन्न हो. जी श्रद्धा आहे ती दिवसेंदिवस खूप वाढो अशी मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.